So YouTube family, welcome to my new blog. मग सकाळी सकाळी ऊन पडलंय मस्तपैकी. काल रात्री थोडं थोडं पाऊस झालं, मग तेवढं काय झालं नाही, तो नक झालंय. आणि सूर्य बघा, मस्तपैकी सूर्य उगवलाय, सनराईज. ढगाळ ढगाळ होतं आतापर्यंत वातावरण, पण आता सगळीकडं मोकळा मोकळा आहे, सगळीकडं मस्त आहे. सकाळी सकाळचं वातावरण भारी असतंय बघा. आणि समोर इथं पूजा करायला इथं मंदिर आहे वीरभद्र यांचं, पूजा करायला आहे, पुजारी म्हण. चला मग आम्ही पण पाया पडून जाऊ. बघा काय बे,
ನನ್ನ ಹೆಸರು ಬರ್ತದೆ ಸರ ಚಾದರ್.
हा हा इथं बसू ट्रॅक्टर बसायलाय काय म्हणे, फक्त काय ते बनियान आणि हंड्रेड असते, कपडे पण घालत नाही, कुठं तर घालायचं एवढंच कपडे घालते बघ. चलो भाई, आमचा डॉन उभा आलाय बघा, डॉन. भूक डॉनला डॉनला भूक लागलंय, पण अजून म्हैस पिली नाही म्हणून डॉन भुकेजलेला आहे रागामध्ये, पोट आत गेलोय. कडल लाव बे. आणि तिकडे ते एक डॉन, हे दुसरी Donny. This is Donny, this is Donny, this is Donny and this is Donny, Donny Donny मिलके. हो भाई, मग आत्ता वाजले ती सात वाजून वीस मिनटं. Guys मग इथं बघा एक मोबाईल आणि एक दोन तीन चार पाच, पाच जण तिथं, एक मोबाईल आणि पाच जण बघायला ते.
ಗಾಡಿ.
कुठं <laughs> एक जण आणि चार मोबाईल बघ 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 कन्नड कन्नड बघायला येते बघ काय जण मित्रांनो. बघ आजी पण कन्नड बोलायला.
ना.
आ काय
नवा चारा आहे अजून.
मग घाल की थोडं थोडं घाल, नंतर ना चालेल सोडत गोळा कर आधी.
चल हे. नाही गोळा.
बघा यांचा गोठा, चारा इथं, लाकडं ती इथं, काय काय म्हणते ते त्याला, काय म्हणते ते, घर नाही बे ह्याला कन्नडमध्ये कणकी म्हणते ती, मराठीमध्ये
हा घर. ह्याला कमेंट मध्ये सांग.
हे कमेंटमध्ये सांग काय तर म्हणते ते बे, ज्वारीच्या काय काय कणस काय काय तर म्हणते ते हो, काय म्हणते ते आठवे ना मला पण.
म्हणून मी मरा म्हणून मी मराठी ब्लॉग चालू केलो मित्रांनो. काय म्हणते ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, ह्याला काय म्हणते ते. कडबा म्हणते ते बे, कडबा म्हणते ते.
हा ओके.
बरोबर आठवलं मित्रांनो, कडबा म्हणते ते, कडबा. ए त्या तिघांना घाल बे, अजून थोडं हाय.
थोडं घेऊन ये.
दुसऱ्याला घेऊन ये की. ए मी ए मी नेत नाही बाबा.
तुमच्या करला घेऊन ये.
ए नको, तू घेऊन जा, तू घेऊन जा बे.
का करतास रे बाळा,
ए थोडं गवत पण आहे बघ हिरवं, घेऊन जा.
असं का करतास रे? अजून थोडं
त्याला थोडं त्याला थोडं घाल, नाही तर कापावं लागेल बाबा कडत्यावर. कसं पण चारा तर मारून ठेवलाय.
करता नाही बे, ते करता म्हणत नाही बे, मराठीमध्ये ते हे म्हणते ते कुट्टी.
कडता कडता बे कुठे आहे, पण थ्री लाईट नाही मग बंद आहे मित्रांनो, त्यामुळे कडत्यावर त्याला मग कडता म्हणतात आमच्याकडं, कडता. कडत्यावर कापून टाकायचं त्याला. आणि हे बघ, काम काम नाही धंदा नाही, उगं उगं काय पण करायचं
तुमचं म्हैस खायला झालं रे.
आता सोड. तर गाईज हे बघा, हे मामाचा मुलगा आहे आणि हे आत्याचा मुलगा आहे. मग कन्नडमध्ये एक गाणं आहे मामासाठी. ए हा माझा मावशीचा मुलगा आहे, मग गाते म्हण नाही गा बाबा.
ಮಾಮ ಮಾಮ ಮಾತಾಡು ಮಾವಿನ ಟೊಂಗಿ ಜತಾಡು ಮಾವಿನ ಟೊಂಗಿ ಮುರಿತು ಮಾವನ್ ಚಡ್ಡಿ ಹರಿತು.
<laughs> सो गाईज मग आत्ता आम्ही खेळणार आहे. आत्ता सूर्य खाली गेलाय आणि दुप म्हणजे चार वाजले ते चार पावणे चार वाजले ते चार चार सॉरी चार सव्वा चार पावणे चार वाजले ते. मग आपण खेळणार आहे आज लपंडाव. मग चला सगळे खेळायचं नाही आ?
हो ओके येस.
मग चला बोलवा त्याला एक.
हा येत येते.
ए सुनील.
ऐ सुनील, ऐ सुनील, लपंडाव खेळता का?
सुनील शेट्टी
लपंडाव अडगट्टा.
लपच
हा बंद कट बंद कटवी. चिंटू बघत बसलाय बघ. ए नको बाबा, आम्ही लपंडाव खेळणार आहे. चला रे,
ಹಲೋ.
चल उठ, मोबाईल सोड, संपले.
ए चला ए
ಏ ಮೊಬೈಲ್ ಚಡ್ವೆ ಡಬ್ಬಿ ಕೊಡ್ರತ.
चल चला ए. हा हा कोण पांढरा खाल त्यानं सांगितलं म्हणजे.
ಏ ಮೂರು ಮತ್ತೆ ಮೂರು
हा
तीन.
ए थांब रे, ए, अजून एका.
ए माझ्यावर डाव गेला.
ಅನ್ಬೇಡ.
<laughs> मग आता सुनीलवर डाव आलाय आणि आता आम्ही इथं पाठीमागं आलो. हे थांबाय,
गेला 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 गेला.
हे थांबाय, तू इथं थांब, इथं थांब, मी इथं मी जातो. कुठं बे, कुठं?
बसू तिथं वर गेला, इथं पत्राच्या वर आजी रागवले. कुठं आहे? कोण आहे की बे? तर गाईज मग मी सापडलोय, समोर सापडलाय आणि अजून कोण सापडले बे? झालं, आम्ही दोघे सापडलो. अजून हुडक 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 हुडक, कुठं आहे ते, कुठं आहे ते, हुडक
हुडक हुडक.
ಹುಡುಕ್ತಂಗಿ ಬಾಯ್ ಮಗ.
हुडक हुडक. मग गाईज खूप मजा आली. लपंडाव लपंडाव खेळून.
खेळायचं नाही आता, आता खेळायचं नाही.
अरे आधी चहा पिऊया.
ಹಿಡಿ.
ए, मला बिस्किट मला द्या मला.
ಹಗಲು ಹಂಚಿ ಕುಡ್ತಾ ಒಂದು ಪುಡ್ಯಾಗ ಮತ್ತೊಂದು ಪುಡಿ ಮುಂಜಾನೆ ಹಿಡಿ.
मला नमस्कार. ನೋಡವ ಇಟ್ಟರು ತಳ ಉಡಲಿಗೆ.
ಹಿಡಿ.
आई.
ಯಶಸ್ಸು ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ಬರ್ಲ ಪಾಲಿಗೆ ಎಟ್ಟು ಬರ್ತಾವ ತೋರಿ. ಹಾಕೋ.
चलो बाई. हा ये बाबो, किती चार केले बे?
ಚಾ.
हा.
ಇವ್ರು ಯಾರು ಹಗಲು ಹಂಚಿ ಕುಡ್ಬೇಕನ್ನಂಗಿಲ್ಲ.
किती बे? चोर चोर.
हे चार घेतलं मी फक्त.
ಸರಿ ಸರಿ.
मग चोर.
तू किती घेतला?
तीन.
ಎಲ್ಲರಿಗೂ ಬಿಸ್ಮಿಟ.
तुझ्यापेक्षा एकच जास्त आहे की. काय मोठा होणार आहे मी खाऊन एक.
हा.
हा, तुझ्यावर डाय, सॉरी, तुझ्यावर आहे. हा नाही, त्या समोर आहे. हे गाईज, मग पुढं सनसेट बघा, मस्त सनसेट आता होतंय आणि वातावरण बघा. मग I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मग भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. मग thank you for watching, bye bye.
Bye bye.